आणि ह्या गाण्याच्या वेळेस तिथे सागरदादा पण होते गाणं रेकॉर्डिंग करताना. आणि सगळ्यात मेन म्हणजे आत्ता जे ढोलकीला आपल्यासोबत आहेत निलेश दादा देवकुळे, यांनी ओरिजिनल गवळणीमध्ये त्यांनी वाजवले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आतापर्यंत माझ्या जेवढ्या सगळ्या गवळणी झाल्या ते त्यांनीच वाजवलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, ना पाहिना दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, हा नंदाचा बाळ. आणि ह्या गवळणीला खरंच माझी तब्येत व्यवस्थित नव्हती, मी खूप वीक झाले होते, सर्दी झाली होती, ताप होता, तरी पण मी ती गवळण गायली, मामांच्या प्रेमाखातर ती गवळण गायली. आणि वाटलं पण नव्हतं की एवढी फेमस होईल, एवढी ट्रेंडिंगला येईल ती गवळण. ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, हा नंदाचा बाळ. मग राधा काय म्हणती, राधा काय म्हणती, कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
हे दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी, दिवानी मी कान्हा तुझी दिवानी.
ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, ना पाहिन दिवस रात्र येऊन घाली तो घोळ, आनंदाचा बाळ. आकाश दादा, तुमचं लग्न जमलंय वाटतं, मग तुमची राधा काय म्हणती, मग तुमची बायको काय म्हणती?
कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
दिवाणी मी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी मी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी मी कान्हा तुझी दिवाणी, दिवाणी मी कान्हा तुझी दिवाणी.
गोकळ घेतो, माग माग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. गोकळ घेतो, माग माग येतो.